नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकदा लहानगा टार्झन त्या झोपडीच्या बाहेर बसलेला असतो, नागडा असतो. त्याच्यासमोर तीन माकडं बसलेले असतात आणि ते त्याला बघून फिदीफिदी हसत असतात. त्यांना आपलं हसू आवरत नाही. शेवटी न राहून टार्झन त्यांना विचारतो की तुम्ही माझ्याकडे बघ बघून का हसत आहात? तर ते म्हणतात, फारसं काही नाही रे, पण आम्हाला जी शेपटी मागून आहे ती तुला पुढून आहे, त्यावर आम्ही हसतो. दत्तात्रय भरणे आणि माणिकराव कोकाटे त्या दोघांवरून मला हा टार्झनचा किस्सा आठवला. म्हणजे कोकाटेंचं कृषी खातं काढलं आणि ते दत्ता भरणेंना दिलं. त्या माकडांना जसा फरक त्या टार्झन आणि स्वतःमध्ये वाटत नाही, नेमकं तेच माझं झालं आहे. म्हणजे माणिकरावांचं खातं काढलं आणि भरणेंना दिलं, फरक अजिबात नाही. याला लपवा त्याला काढा, त्याला लपवा याला काढा, काही दिवसानंतर तुमच्या ते लक्षात येईल. आता आणखी एक किस्सा सांगतो. अलीकडे मी माझ्या ऑफिसमध्ये वेळ जात नव्हता म्हणून माझ्याकडे अनेक फोटो पाठवण्यात येतात. तर त्यातले काही फोटो मी चाळत बसलो होतो. चाळत असताना दोन मंत्र्यांचे, माजी मन आजी की माजी मंत्र्यांचे फोटो माझ्या पाहण्यात आले. त्यातला एक फोटो असा की अमुक एक मंत्री आजी माजी, तो त्याची मैत्रीण की कीप आणि तिच्या मुली असा तो फोटो. म्हणजे नवख्याला बघणाऱ्याला वाटावं की हे त्याचं कुटुंब आहे, एवढं त्याचं त्या मैत्रिणी मैत्रिणीवर आणि तिच्या मुलींवर प्रेम. दुसरा फोटो पण असाच होता त्या पद्धतीचा. अमुक एक आजी की माझी मंत्री आणि त्याची मैत्रीण तिची मुलगी असा तो फोटो. नवख्याला बघणाऱ्याला तेच वाटतं की हीच याची नेमकी बायको आणि त्याच्यापासून झालेली ती मुलं. पण वस्तुस्थिती वेगळी होती. ते फोटो त्या दोघांनी जेव्हा काढले, त्यातला पहिला मंत्री तो फोटो काढत असताना इकडे मुंबईत मजा मारत होता, पण गावाकडे त्याची दोन्ही मुलं आणि बायको, देखणी बायको, सुसंस्कृत बायको त्याच्या प्रेमासाठी तडफडत होते. पुढे परिणाम तोच झाला.
बायकोनं इमाने इतबारे सेवा केली, पण मुलं मात्र बिघडली. दुसरा जो फोटो होता त्याचं देखील नेमकं तेच की गावाकडे त्याची पत्नी एकांतात दिवस काढते आहे, मुलं की मुली अशाच मोठ्या होत आहेत, फक्त त्यांचा पाय घसरला नाही तेवढाच काय तो फरक. मित्रांनो, हे दोन्ही किस्से मला आठवले ते भारतीय जनता पक्षामध्ये या दिवसात जे काय वातावरण आहे ते बघून. म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या संघ स्वयंसेवकांनी हा संघ मोठा केला, भारतीय जनता पक्ष मोठा केला, सत्तेत आणला, जनसंघ किंवा त्यानंतर भारतीय जनता पक्ष कफल्लक असताना, कार्यकर्त्यांची वानवा असताना, पैसे नसताना आणि समोर सत्ताधीश काँग्रेस असताना तरीही हिंदुत्वासाठी, राष्ट्रासाठी भारतीय जनता पक्षाचे त्यावेळचे कार्यकर्ते किंवा नेते लढा देत होते. त्यानंतर भारतीय जनता पक्ष आपल्या या राज्यात सत्तेत आला आणि त्या फोटोसारखं घडलं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो काम करणारा कार्यकर्ता किंवा त्या संघाचे स्वयंसेवक कुठेतरी बाजूला फेकल्या गेले आणि बाहेरून आलेले त्या रखेलसारखे सत्तेत बसले, मजा मारतायत. किंवा भारतीय जनता पक्षातले जे मूठभर बेरकी होते ते देखील सत्तास्थानी येऊन बसले आहेत, मजा मारतायत, पैसे जमा करतायत. आणि हा सारा प्रकार असह्य झाला तो एकमेव फडणवीसांना आणि अर्थातच त्यांच्या काही साथीदारांना. आणि त्यातूनच तो काल परवाचा किस्सा घडला. फडणवीसांनी पुढाकार घेतला, चंद्रकांत पाटलांच्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि त्या सारांनी सांगलीचा तो एकाकी लढणारा एकेकाळचा धनगर, रांगडा धनगर, त्याला भारतीय जनता पक्षात पुन्हा मानाचं स्थान दिलं आणि त्यांचं नाव आहे अण्णा डांगे. मित्रांनो, देवेंद्र म्हणजे अण्णा डांगेंच्या मित्राचा मुलगा.
जेव्हा अण्णा देवेंद्रला भेटायला गेले तेव्हा अण्णांना रडू कोसळला. एवढा तो ताठ मानेनं जगणारा कणखर नेता, पण देवेंद्राच्या खांद्यावर डोकं ठेवून ढसढस रडला. कारण त्यांचंही तेच झालं होतं. ज्या वेळेला सांगली साताऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला तोंड वर काढायला जागा नव्हती, त्या भागामधली वसंतदादांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यानंतरचेही सारे नेते, काँग्रेस अतिशय बलाढ्य होती, सत्तेत होती, पैसा होता, सारं काही होतं. आणि भारतीय जनता पक्षाकडे किंवा संघाकडे दोन वेळच्या अन्नाची देखील भ्रांत होती. त्यावेळी अण्णांनी भारतीय जनता पक्षाला त्या भागामध्ये जन्माला घातलं, मोठं केलं. त्यांचे ते तुटपुंजे साथीदार त्या साऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या वाढीसाठी खूप प्रयत्न केले. पण पुढे नेमकं तेच घडलं की जेव्हा आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि युती सत्तेत आली, अर्थात अण्णा डांगे यांना पंच्याण्णवच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं, पण पुढे काही कारणानं त्यांचे मुंडे महाजनांशी मतभेद झाले आणि ते बाहेर पडले. जवळपास बावीस वर्षे ते बाहेर होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत ते होते, पण तेथे गेल्यानंतर देखील त्यांची अवहेलनाच झाली, अपमानित झाले, त्यांना बाजूला ठेवण्यात आलं. त्यांच्या ताकदीचा हवा तसा उपयोग शरद पवारांनी करून घेतला नाही, त्यामुळे अण्णा डांगे आणि त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ होते. आणि राज्यातल्या याच अशा अस्वस्थ नेत्यांची, कार्यकर्त्यांची अगदी हुडकून हुडकून त्यांचं पुन्हा पुनर्वसन करत आहेत देवेंद्र फडणवीस. त्यांनी अण्णांकडे आपणहून ॲप्रोच झाले आणि पुन्हा एकदा अण्णांना भारतीय जनता पक्षामध्ये मानाचं स्थान दिलं. अण्णा खुश आहेत. मित्रांनो, नेमकं तेच या फडणवीसांना एकनाथ खडसेंच्या बाबतीत करायचं होतं आणि त्या दृष्टीनं त्यांचं एकत्र बोलणं एकाच वेळी रक्षा खडसे आणि गिरीश महाजनांशी सुरू होतं की चुका होत असतात. ज्या खडसेंनी मला देखील त्रास दिला, मला अपमानित केलं, त्या एकनाथ खडसेंना, ज्या एकनाथ खडसे यांनी आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षासाठी एकेकाळी मोलाचं खूप मोठं काम केलं. त्या खडसेंना कदाचित त्यांच्या हातून चूक झाली असेल, शीघ्रकोपी होते किंवा त्यांना विनाकारण आपण डावलल्या जातोय, आपण मुख्यमंत्री का जा नाही यातून अस्वस्थता होती. पण आता काळ निघून गेला आहे. त्या खडसे यांना आपण पुन्हा एकदा आपल्या पक्षामध्ये स्थान देणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं त्या तिघांनी, रक्षा खडसे, गिरीश महाजन आणि त्या देवेंद्र फडणवीस या तिघांनी तो प्रयत्न सुरू केला होता. खडसेंना पुन्हा एकदा मानाचं स्थान देण्याची, पक्षामध्ये घेण्याची पूर्ण मानसिकता फडणवीसांची होती. पण खडसेंच्या ते लक्षातच आलं नाही आणि ते पुन्हा किंवा वारंवार त्यांच्या सवयीनुसार नेमकं त्या फडणवीसांना टार्गेट करत राहिले. फडणवीसांचं त्यातून फारसं नुकसान झालं नाही, पण खडसेंनी मात्र स्वतःचं फार मोठं नुकसान त्यातून पुन्हा एकदा करून घेतलं. अगदी काल परवापर्यंत आपल्या राज्यातली काँग्रेस बळकट होती, सत्तेत होती. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि युतीचा काळ नक्कीच नव्वदच्या दशकानंतर बदलला. अधूनमधून ते सत्तेत होते, आजही ते सत्तेत आहेत, पण तरीही काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोघांनी मानवर काढली नाही असं कधी झालं नाही. आणि नव्वदच्या आधी तर दूरदूरपर्यंत भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती सत्तेत असेल असे कोणालाही वाटत नव्हतं. पण ते मिरॅकल घडलं. काँग्रेस आणि या पक्षाच्या नेत्यांचे नेमके ड्रॉबॅक्स, विशेषतः मुंडे, महाजन, भारतीय जनता पक्ष, संघ आणि बाळासाहेब ठाकरेंच्या लक्षात आले की काँग्रेसमधले सतरंजा उचलणारे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नेते काँग्रेसमधल्या घराणेशाहीला कंटाळले आहेत. तेच ते नेते सत्तेमध्ये, तेच ते नेते मंत्री, त्यांच्याच घरातले अधिकारी, तेच कंत्राटदार, तेच सत्तेतले, त्यां तेच साखर कारखानदार, हे सारं काही सर्वसामान्य कार्यकर्ते आणि सामान्य नेते बघत होते. ते सारे या घराणेशाहीला कंटाळले होते आणि एक नवतरुणांचा गट हे सारं बघत असताना मनातून अस्वस्थ होता, चिडून होता. त्याला क्रांती घडवायची होती, पण नेमकं कुठे जावं, कोणाच्या नेतृत्वाखाली ही क्रांती घडवून आणावी त्याच्या लक्षात येत नव्हतं. आणि त्याची ती अस्वस्थता अर्थातच मोठ्या प्रमाणात बाळासाहेब ठाकरेंनी आणि नाही म्हणायला भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ओळखली. आणि या अशा भाजप आणि संघाच्या तसंच शिवसेनेच्या नेतृत्वाखाली तो सारा अस्वस्थ गट एकत्र आला आणि त्यांनी काँग्रेसची सत्ता, शरद पवारांची सत्ता बघता बघता उलथवून टाकली. आज एक नवीन राजकीय गणित आपल्या या राज्यामध्ये उदयाला आलेलं असताना पुन्हा तेच जी चूक नेमकी काँग्रेस आणि शरद पवारांनी केली तीच चूक नकळत अनाहूतपणे भारतीय जनता पक्षाच्या हातून घडते आहे. म्हणजे घरातल्यांना मानाचं स्थान कमी प्रमाणात आणि बाहेरून आलेल्यांचे लाड. त्याशिवाय भारतीय जनता पक्षातले जे ठाण मांडून सत्तेत ठाण मांडून बसलेले नेते आहे त्यांनी देखील त्या काँग्रेस पद्धतीनं घराणेशाहीला खतपाणी घालायला सुरुवात केली आहे. आपल्यानंतर आपलीच मुलं पुढे, हे त्या काँग्रेस पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुरू केलं आहे. आणि याच पद्धतीनं ही घोडचूक जर भारतीय जनता पक्ष किंवा महायुती करणार असेल तर त्यांना देखील फार मोठी किंमत त्यातून मोजावी लागणार आहे. तीच नेमकी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे घराणेशाहीऐवजी दरवेळी नवीन नेते, नवीन नेतृत्व जर भारतीय जनता पक्ष आणि संघानं किंवा महायुतीनं या नेतृत्वाला, या राज्याला दिलं तरच भारतीय जनता पक्षाला सत्तेत राहताना कुठलाही त्रास होणार नाही. बघूया नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.